श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्र. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा दिवस अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले आणि म्हणून असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती एक हजार पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार महाशिवरात्रीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर आपल्याला आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातील सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. आपल्या घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्या शिवपुराणात करण्यासाठी सांगितलेले आहेत आणि हे उपाय आपण जर या पवित्र दिवशी केले तर मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वजण भगवान महादेवांची उपासना करत असतो.
महादेव जे आहे तर ते सांब सदाशिव आहेत. आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहे तर ते पूर्ण करण्याचं काम साक्षात भगवान महादेव करत असतात. महादेवांची सेवा प्रत्येकजण करत असतो. या पृथ्वीतलावर असणारे प्रत्येक मनुष्य, झाडं, झुडपं, पशु, पक्षी, प्राणी, जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाचा बाधा सर्वच महादेवाची उपासना करतात. असुरसुद्धा महादेवांची उपासना करत असतात, कारण महादेव प्रत्येक भक्ताला त्याच्या भक्तीचं, उपासनेचं शुभफळ जे आहे तर ते देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो उद्या महाशिवरात्रीला करायचा आहे. आता उद्या हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर अगदी रात्री बारा एक वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण महाशिवरात्रीची रात्र जी आहे तर ती महान रात्र मानली जाते, सिद्ध रात्र मानली जाते. म्हणून रात्रभर महादेवांची उपासना जी आहे तर ती या दिवशी केली जाते. म्हणून तुम्ही रात्री हा उपाय कधीही करू शकता. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये. त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, त्यांची भरभरून प्रगती व्हावी किंवा मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये. त्याचबरोबर आपल्या घरात जर लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतील तर त्यांच्या विवाहामध्ये अडचणी येऊ नये, त्यांचा विवाह लवकरात लवकर जुळावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तसेच घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिड करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, वाईट व्यसनी तुमची मुलं गेली तर गेली असेल किंवा आई वडिलांचं मुलं ऐकत नसेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. बऱ्याच वेळा मुलांच्या अडचणी दूर हो होण्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, परंतु ज्यावेळेस काही पवित्र अशा तिथी असतात ना, त्या तिथीवरती जर आपण काही उपाय किंवा सेवा केल्या तर त्या खूप जास्त प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते, कारण या पवित्र तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला अगणित फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला दोन वस्तू लागणार आहेत. एक म्हणजे नारळ आणि दुसरी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी असते तर ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी घरातील नजरबाधा, मुलांचे नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते आणि नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते. नारळावरती असणारे तीन डोळे हे भगवान शिवशंकरांचे त्रिनेत्र मानले जातात आणि म्हणून या दिवशी नारळासंबंधित काही उपाय जर केले तर ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात.
आता या दोन वस्तू आपण घेतल्यानंतर सर्वप्रथम आपल्यासमोर आपल्या मुलांना बसवायचं आहे. एक मुलगा मुलगी आहे किंवा दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत, तर त्यांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना फक्त मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष तुम्ही काळजी घ्यायची आहे. यानंतर हा नारळ आणि ही पिवळी मोहरी आपल्या हातात घ्यायची आहेत. सर्वप्रथम नारळाची शेंडी ही मुलांकडे येईल अशा पद्धतीने नारळ हा तुम्हाला मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर जी पिवळी मोहरी आहे तर ती सुद्धा मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला तेच नारळ आणि तीच पिवळी मोहरी वापरायची आहे. वेगवेगळी मोहरी किंवा नारळ तुम्हाला घेण्याची गरज नाही. आणि यानंतर ही मोहरी आणि हा जो नारळ आहे तर हा तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायचा आहे आणि अशा ठिकाणी फेकून द्यायचा आहे की जो कुणी वापरणार नाही किंवा त्यातला प्रसाद कोणी खाणार नाही, तर अशा ठिकाणी तुम्ही फेका की तिथे कुणी घेणार नाही. जर ते शक्य नसेल तर एखादा खड्डा करा आणि त्यामध्ये तुम्ही पुरून टाकला तरीही चालेल किंवा तुम्ही सरळ डस्टबिनमध्ये फेकून दिला तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा हा नारळ तुम्ही बाहेर फेकणार आहे तेव्हा तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मक भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत, मुलांची प्रगती होत आहे, मुलांना भरभरून यश मिळत आहे, असा सकारात्मक भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि हा नारळ फेकताना सुद्धा तुम्हाला हाच सकारात्मक भाव तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर अशावेळी मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा नारळ आणि ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. तसेच हा उपाय तुम्ही तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय नजरदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. म्हणून मुलांसाठीच नाही तर मोठ्या व्यक्तींसाठी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष जो आहे तर तो नक्की घाला. जर आपल्या मुलांच्या गळ्यात रुद्राक्ष असेल तर आपल्या मुलांवर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या कधीच येत नाही. जो रुद्राक्ष असतो ना तो खूप चांगला असतो. यामुळे मुलांचं अभ्यासात लक्ष जे आहे तर ते केंद्रित होत असतं. मुलांची बुद्धिमत्ता जी आहे तर ती सुद्धा वाढत असते. तर तुम्ही बघा, मुलांमध्ये सकारात्मकता, आरोग्य आणि शांत स्वभाव जर तुम्हाला मुलांमध्ये हवा असेल तर तुम्ही मुलांना पाचमुखी रुद्राक्ष घालायचा आहे. आणि जर शाळेमध्ये तुमची मुलं कमकुवत असेल, शाळेमध्ये तुम्हाला मुलांची एकाग्रता वाढवायची असेल, मुलांना सतत अभ्यास करायचा आळस येत असेल तर त्या समस्या मुलांच्या दूर होण्यासाठी तुम्ही सहामुखी रुद्राक्ष जो आहे तर तो घालायचा आहे.
आणि जर मुलं अभ्यास करत आहे परंतु त्यांच्या लक्षातच राहत नसेल, त्यांना काही आठवतच नसेल, तर अशा मुलांच्या गळ्यामध्ये गणेश रुद्राक्ष घालावा. बुद्धी आणि ज्ञानासाठी हा रुद्राक्ष घातला जातो. आणि जर या पवित्र दिवशी आपण हा रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घातला ना तर तो खूप चांगला मानला जातो. आणि म्हणून तुम्ही नक्कीच उद्या मुलांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करू शकता. रुद्राक्ष हा जिथे कुठे शिवमंदिर आहे तर तिथे सुद्धा विकायला असतात, तिथून तुम्ही घेऊ शकता. किंवा जिथे कुठे पूजा भांडार आहे, पूजाचं साहित्य मिळते, तिथे सुद्धा रुद्राक्ष असतात, तर तिथून सुद्धा तुम्ही रुद्राक्ष आणायचं आहेत. रुद्राक्ष घालण्यापूर्वी सर्वप्रथम गंगाजलाने धुवून काढायचं आहेत. यानंतर लाल रंगाचा जो कलाव्याचा धागा असतो त्यामध्येच हा रुद्राक्ष घालून तुम्हाला परिधान करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.